या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. दक्षिण सोलापुरातील गुंजेगाव येथे मशीद महा उरूस नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. यंदाच्या भव्य कुस्ती स्पर्धेतील विजेत्या पैलवानाला मार्ग फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेल्या चांदीच्या गदेची चर्चा सध्या दक्षिण सोलापुरात रंगत आहे. चला जाणून घेऊया या उत्साहाविषयी सविस्तर. गावकऱ्यांनी आयोजित केलेल्या भव्य कुस्ती स्पर्धेचे सर्वांचे लक्ष वेधलं. अंतिम सामन्यात पैलवान रोहन पवार अंकोली आणि पैलवान नागेश शिंदे सोलापूर यांच्यात चुरशीची लढत रंगली. यामध्ये पैलवान रोहन पवार यांनी शानदार विजय मिळविला. विजेत्या रोहन पवार यांना मार्ग फाउंडेशनच्या संतोष पवार यांच्या शुभहस्ते चांदीची गदा आणि रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. ही चांदीची गदा सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. मार्ग फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून कुस्तीपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि ग्रामीण भागातील युवक युवतींना प्रेरणा मिळावी यासाठी उपक्रम राबवत आहे. मार्ग फाउंडेशनचा उद्देश आहे की कुस्तीच्या माध्यमातून ग्रामीण युवक युवतींनी शारीरिक तंदुरुस्ती कमवावी आणि देशाचे सुजाण नागरिक म्हणून नेतृत्व करावे. यावेळी मार्ग फाउंडेशनचे मुख्य समन्वयक संतोष राठोड, मेघराज राठोड, नवनाथ जाधव, सतीश राठोड, शाखाध्यक्ष समाधान जाधव, उपाध्यक्ष जलील मुजावर, तसेच दत्ता मामा पवार, अमीर शेख, उपसरपंच तुकाराम भडकुंभे आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरंच गुंजेगावातील हा उरूस आणि कुस्ती स्पर्धा येथील परंपरा आणि खेळाच्या उत्साहाचे प्रतीक आहे. मार्ग फाउंडेशनच्या प्रेरणादायी प्रयत्नामुळे नवोदित पैलवानांना नक्कीच प्रोत्साहन मिळेल. पाहत रहा आमच्या बातम्या पुढील अपडेटसाठी.